नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Ujvlog या मराठी चॅनलवर. आम्ही आणि गुड्डू आणि मी मस्तपैकी पावसात रिमझिम पावसात भिजत आहे. गुड्डू छत्री घेऊन आम्ही फिरत आहे. आता काय करणार, घरी बसून बोर झालो होतो, म्हणले चला कुठेतरी जाऊया म्हणून आलो आहे आम्ही आता आळंदीमध्ये. चला तर मग आता आम्ही हॉटेलमध्ये जाऊन वडा सांबर किंवा उत्तप्पा खाणार आहे. गुड्डू काय खायचं तुला?
उत्तप्पा.
उत्तप्पा खायचा आहे आमच्या गुड्डूला. आणि उत्तप्पा खाऊन झाल्यावरती जे नदीला पाणी आलेलं आहे ते पाहण्यासाठी पण आम्ही जाणार आहे. आणि तुम्ही असेच माझे व्हिडिओ पहा. पुढे आपण नदीला किती पाणी आलंय हे पाहणार आहोत. चला तर मग. आमच्या गुड्डूचा उत्तप्पा आला आहे. खूप उशीर झाला म्हणून आमचा गुड्डू रडायला लागला, उत्तप्पा येतो का नाही म्हणून, पण आलाय पाणी. गुड्डू घ्या आता खायला बाळा. आळंदीला आलो होतो म्हणून माऊलींचं बाहेरून दर्शन घेतलं. इंद्रायणी नदीचे पाणी पाहण्यासाठी आम्ही चाललो आहे. आणि तुम्ही पाहू शकता की प्रचंड लोकांची अशी गर्दी इथे जमलेली आहे. लोक येतात नदीचे पाणी पाहण्यासाठी आणि पाहायचं आम्हाला पाणी, पण बघू आता पाहून देतात का कोणी पाणी. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आम्ही पुढे जाऊ शकत नाही, पण हे पूर्ण पाणी इंद्रायणीच्या नदीच्या ज्या पायऱ्या आहेत त्याच्यावरती आलेलं आहे. तरी आम्ही दुसऱ्या साईडने जाण्याचा प्रयत्न करणार आहे पाहण्यासाठी. दुसऱ्या साईडने मी नदीचे पाणी पाहण्यासाठी चाललो आहे, पण तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा तरच तुम्हाला नदीपात्रातलं पा पाणी कळेल किती आहे ते. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, बरेच असे पाणी चाललेलं आहे आणि आता मी पुढे जाऊ शकत नाहीये. पण हे तुम्ही पाहू शकता की जो इंद्रायणी नदीचा पूल आहे, जो त्याच्यावरून जे गाड्या वाहतात त्या पूर्ण बंद केलेल्या आहेत. पुलावून पाणी जात आहे, त्यामुळं पोलिसांचा तटीबंद असा हे इथं पारा आहे. हे पहा मित्रांनो, इथं पोलिसांचा तटीबंद पारा आहे आणि तुम्ही पाहू शकता की इंद्रायणी नदीला किती पाणी आलंय, पुलावून पाणी गेलेलं आहे. तर मी पाऊस असल्यामुळे छत्री डोक्यावर आहे. हे पहा, अख्खं पूलच गेलेला आहे आणि अजून पाण्याची पातळी वाढत चाललेली आहे. तर आपण एक दोन लोकांचे इंटरव्ह्यू घेणार आहेत, काय म्हणतात ते पाहूया. हे पहा मित्रांनो, पुलाला पाणी अडथळल्यामुळे इथं किती लाटा येत आहे आणि हा चाकण आळंदीमधला जो चाकणला रस्ता जातो तो पूल आहे आणि दुसऱ्या साईडला एक पूल आहे, तिथे पण बंद केलेला आहे कारण पाण्याची पातळी वाढत चाललेली आहे. त्यामुळं पोलिसांनी हा निर्णय घेतलेला आहे आणि हा छान निर्णय आहे पोलिसांचा. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की त्या ठिकाणी पण सगळे पोलिसांचा तटबंद आहे. नमस्कार मित्रांनो, आता एक मला बाबा भेटलेले आहेत, ते तुम्हाला ह्या पुराबद्दल थोडी माहिती देतील. चला तर मग त्या बाबांकडे जाऊया.
माते की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. आज गुरुवार दिनांक पंचवीस दोन हजार चोवीस रोजी आळंदी येथे कोणत्याही प्रकारे कोणत्याही भावुक भक्तांनी भेटण्यास किंवा माऊलीच्या दर्शनास येऊ नये, कारण सर्वत्र महापूर आलेला आहे, सतर्कतेचा इशारा आहे. आणि इंद्रायणीची आरतीसुद्धा मी जे करत आहे गेली पाच वर्षापासून तीही बंद राहणार आहे आणि कोणीही येण्याचा प्रयत्न करू नका. जे कोणाला भेटायचं असेल त्यांनी सर्वांनी मोबाईलशी संपर्क करून आणि नंतरच आळंदीमध्ये येण्याची कृपा करावी. एवढे बोलून माझे दोन शब्द. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
धन्यवाद.